आवडत असेल तर पनवेलमध्ये जेव्हा केव्हा आमच्या नाटकाचा प्रयोग असेल तेव्हा नक्की येत जा. मी तुमची वाट पाहीन, तेव्हा आपण भेटूच. काय म्हणताय? येस, धन्यवाद. हो, कविता एखादी ऐकवीन मी तुम्हाला, पण ना ही आईवरची कविता केल्यापासून ना मला एक वेगळीच कॉम्प्लिमेंट मिळते बरं का. त्या कॉम्प्लिमेंटमध्ये जरा गंमत असते. प्रेक्षक भेटले की म्हणतात तुमच्या आईची कविता खूप छान आहे. तर मला कळतच नाही मला शिवी देत आहेत का मला कॉम्प्लिमेंट, कारण त्या दोन्ही शब्दांमध्ये ते गॅपच ठेवत नाही. तुमच्या आईची कविता, तर मला असं वाटतं अरे जीवित देत नाही, नाही अहो म्हणजे तुमच्या आईवरची कविता खूप छान आहे. गंमत जम्मत होत असते. पण तुम्हाला सांगतो, तीच कविता ऐकवायची का दुसरी कुठली ऐकवायची? हा, दोन्ही. आमचा कवितेचा वेगळा कार्यक्रम आहे, त्याचे वेगळे तिकीट आहे. <laughs> पण आज इथे आलोय बघा मी, जरा एक वेगळी कविता तुम्हाला गंमत जम्मत म्हणून, कारण माहोल आपला छान सणाचा आहे, तर तुम्हाला एक गंमत म्हणून मी टकलेपणावरती एक कविता केली होती, ती तुम्हाला ऐकवतो. तुम्ही याच्या आधी कधी ऐकली होती का? नाही ना? ही कविता तुम्हाला ऐकवतो. बघा, तुमच्या घरामध्ये हा प्रॉब्लेम असतो आणि मला नेहमी असं वाटतं की वेगवेगळ्या पॅटर्नचे टकले असतात, तर म्हणून मी या टकलेपणावरती कविता केली होती. मी असं लिहिलं होतं की जळी स्थळी काष्ठी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं आणि प्रत्येक घरात बघा तुम्ही एक तरी टकला असतं. जळी स्थळी तुम्ही आत्ता नजर पाहिजे, तुम्ही लगेच आजूबाजूला बघू नका, लोकांना राग येईल, पण नीट ऑब्झर्व करा की जळी स्थळी काष्ठी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं, प्रत्येक घरात बघा तुम्ही एक तरी टकलं असतं. बरं, असंही नाही की टकलं व्हायला म्हातारच व्हावं लागतं, बापाच्या आधीच पोराचं आजकाल लवकर शहाळं पिकतं. टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात. टकल्याला काय प्रॉब्लेम असतो, त्याचं ते बसलेलं असतं शांतपणे, भोवतालचा माणूस येऊन म्हणतो अरे ते टकलंय बघितलं का? तर टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात, गेले रे केस गेले रे केस म्हणून उरलेले उपटून काढतात. पण जेव्हा पडायला लागतं ना टक्कल आणि केस लागतात गळू, वेगवेगळ्या आकारात उघडी पडते ही गुळगुळीत टाळू. काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते. बघून घ्या, दोन चार घासण्या पण दिसत आहेत मला इथून. ती पितांबरी जी असते ना, तर काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते, तीच त्यांना आयुष्यभर भांग पाडायला पुरते. काहींना मागे खड्डा जणू विहीरच खणली जाते, काहींना मागे असा खड्डा जणू विहीरच खणली जाते, काहींचं घर जातं पडून फक्त कंपाऊंड वॉलच राहते. काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा, काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा, असं वाटतं हळूच जाऊन त्याच्यावर काजूचा काप खोचावा. आता नवीन उपचार आलाय म्हणे ट्रान्सप्लांट करून रोवायचं, आता नवीन उपचार आलाय म्हणे ट्रान्सप्लांट करून रोवायचं, हे म्हणजे जंगलातलं गवत उपटायचं आणि अंगणामध्ये लावायचं. अहो लाखो रुपये खर्च करून रूप पैशात का मोजायचंय? निसर्गाने दिलं ते निसर्गाने नेलं, त्याच्यात काय लाजायचंय? असो, उगाच एखाद्याला जिव्हारी लागेल हा विषय फार ताणू नये, उगाच एखाद्या टकल्याला जिव्हारी लागेल हा विषय फार ताणू नये, आणि कितीही म्हणावं वाटलं टकल्याला तरी ए टकल्या असं म्हणू नये.
जोरदार टाळ्या झाल्या.